पत्नीच्या विरहामुळे तो तणावात राहायला लागला. पत्नीला परत पाठवा अशी विनवणी तो सासरच्यांना करायला लागला. विनवणी करताना युवकाचा मेहुण्यासोबत वाद झाला. वाद विकोपाला गेला अन मेहुण्यानं जावयाला संपवलं. ही थरारक घटना नागपूरच्या यशोधरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कळमना गावात घडली. ताराचंद शिवचरण प्रजापती वय वर्ष पस्तीस असं मृताचं नाव आहे. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून मारेकरी मेहुण्याला अटक केली आहे. राहुल दिलीप इंगळे वय वर्ष चोवीस असं अटकेतील आरोपीचं नाव आहे. दहा वर्षापूर्वी ताराचंद याचं ज्योती यांच्यासोबत लग्न झालं. त्यांच्यात खटके उडायला लागले. दीड महिन्यापूर्वी ज्योती माहेरी गेली. पत्नीच्या विरहात ताराचंद तणावात राहायला लागला. परत आणण्यासाठी ताराचंद नेहमी सासरी जायचा, पण ज्योती मात्र परत यायला नकार द्यायची. बुधवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास ताराचंद हा सासरी गेला. त्याने ज्योती यांना परत चालण्यास सांगितलं. यावेळी राहुल तेथे आला. माझ्या पत्नीला परत का पाठवत नाही असं ताराचंद राहुल याला म्हटला. त्यामुळे दोघांमध्ये वाद झाला. वाद विकोपाला जाताच राहुलनं विटेने डोकं ठेचून ताराचंदची हत्या केली. घटनेची माहिती मिळताच यशोधरानगर पोलिसांचा ताफा तेथे पोहोचला. पंचनामा करून मृतदेह मेयो हॉस्पिटलकडे रवाना केला. खुनाचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी राहुल याला अटक केली आणि त्याची पोलीस कोठडी घेण्यात आली आहे.